हॅलो गाईज, मी Sapna.Sonawane, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज निघाली, आज बेत केला की डीमार्टमध्ये जायला. तर मी निघाली आणि रिक्षात आपली बसली, रिक्षा स्टार्ट केली आणि निघालो डीमार्टकडे. तर आजूबाजूला बघितलं काय गाडी आहे का वगैरे बघितलं आणि आपली रिक्षा घेतली आणि निघालो. तर असे जात जात म्हटलं मानपाडाची शूट करावी, तर शूटिंग केली. मानपाडा रोड मला खूप छान वाटला आणि अशी म्हणजे जास्त हे पण नाही, ट्रॅफिक पण नसते, एकदम सुंदर असा रोड झालेला आहे मानपाडा. आणि आपली सरळ निघाले निघाले निघाले. तर म्हटलं जावा, काय काय खरेदी करायचं काय नाही ते विचारत होते मुलीला. मुलगी माझी पाठीमागे बसून शूट करत होती. बघू शकता तुम्ही किती छान असं तिने एकदम असा रोड वगैरे पण सुंदर आहे, असं काय नाही, ट्रॅफिक वगैरे काय होत नाही. नंतर पुढे जाऊन थोडंसं ट्रॅफिक मला म्हणजे लागला. तर तिथून निघालो डीमार्टमध्ये, काय घ्यायचं काय नाही विचार केला. तर मम्मी हे घे, मम्मी ते घे. तर असंच थोडं सामान म्हटलं थोडं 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 करत विचारलं की काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. तर मुलगी बोलली मम्मी मला छानसं असं एक वस्तू घे, तर त्या त्या वस्तू का मी तुम्हाला डीमार्टमध्ये जाऊन दाखवते. त्यानंतर आम्ही पोचलो डीमार्टला. डीमार्टला गेल्यानंतर बघितलं की भरपूर जणांनी शॉपिंग केलेली होती. मग लाईनीत उभी राहिलो, लाईनीत उभी राहिलो. त्यानंतर थोडा वेळ मला लाईनीतच गेला. नंतर मग लाईन संपली, त्यात मी पण बॅग भरली बॅगेमध्ये. तर बघू शकता किती छान असं पॅक करतात ते लोक. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डोंबिवली डीमार्टला जाऊन घेऊ शकता. खूप छान असं स्वस्त आणि मस्तमध्ये भेटतात किराणा, पूर्ण किराणा घेऊ शकता तुम्ही जाऊन. आणि असं काय वस्तू नाही आहे डीमार्टमध्ये ते तुम्ही बघू शकता. खूप छान अशी सवलत आहे. बघू शकता किती छान डीमार्ट असा झकास भरलेला आहे. बघू शकता किती छान आहे, एकदम स्वच्छ पण असतो डीमार्ट अशी खूप सुंदर असा. आणि डिस्काउंट पण असतो, म्हणजे बाय वन गेट वन पण असतो. खूप छान काही काही वस्तूवर असे बिस्किट वगैरे तर खूप छान होते, मला आवडले ते घेतले मी. बघू शकता तुम्ही, मी घेतला 2022 आणि त्याला पण बाय वन गेट वन होता म्हणून घेतला, आवडला ते बघू शकता. आणि एक मी काय रे हायडेक्सी घेतला. तर म्हटलं घ्यावा की नाही विचारत होते मी मुलीला, तर टाकला मी नाही. तर म्हटलं असू दे. ती बोलली मम्मी तुला आवडला तर घे. मग पुढे जाऊन तुम्ही बघू शकता किती छान असं एकदम भरलेला आहे कच्चा कच्चा डीमार्ट बघू शकता तुम्ही. तर म्हटलं काय काय घ्यावं काय नाही विचारत होते मुलीला मी. तर तिला बोलली मी घेऊ का, तर बोलली हा घे मम्मी, हे घे मम्मी, ते घे मम्मी बोलत होती मला शूट करताना. तर बघू शकता तुम्ही छान, तुम्ही पण जा आणि घ्या, खूप स्वस्तात आणि मस्त आहेत. आणि जर तुम्ही लांबचे असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता कुठे आहेत आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला, कोण कोण माझा व्हिडिओ बघतो आणि कुणाकुणाला आवडतो ते सुद्धा सांगू शकता. तर असंच म्हटलं, थोडी मस्ती मजाक केली मी. तर मुलगी बोलत होती, मम्मी हे घे म्हणून आणि त्याच्यावर अंडी फ्राय कर. तर मला काय अंडी फ्राय करता येत नाही, त्याच्यामध्ये अशी पलटी मारता येत नाही. म्हणजे अंडी फ्राय करू शकते पण मला पलटी मारता येत नाही. तर मी बोलली घेईल तोंडावर मारून. तर मला चहाचा भांडा पण आवडला पण नाही घेतला मी. मला थोडं हे वाटलं, नको म्हटलं असू दे, पातळ असल्यामुळे मी काही घेतला नाही. तर थोडं तसंच म्हटलं बघावं. फ्लावर पाट तर खूप छान छान होते, बघू शकता. मला एक आवडला त्यातला, पण थोडी किंमत जास्त असल्यामुळे मला नाही आवडला. तसंच मी सगळा पूर्ण किराणा घेतला, बघू शकता किराणा, तेवढा पूर्ण किराणा घेतला आणि संपली माझी शॉपिंग. घेऊन झालेलं होतं सगळं. तर बिल घेतलं आणि तशीच निघालो. थोडं पुढे एकदम म्हणजे मला एकदम भीती वाटत होती उतरताना. थोडं मेडिकल पण, तिथं मेडिकलची पण सुविधा आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडं पॉपकॉर्न वगैरे पण मला आवडलं, तर थोडं मी नाही घेतलं, पण ते तुम्हाला काही मी दाखवलं नाही. तर तशीच मी सरळ निघाली खाली, पण मला रस्ता <laughs> थोडं भीती वाटत होती उतरताना. तर बघा तुम्ही कशी उतरले ते. गाडी पुढे चालत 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 सरकत जात होती, तर मला तशीच भीती वाटत होती, पण सरळ तशीच निघालो. हे बघा, मला खूप भीती वाटली. मग निघालो, सगळं सामान बिमान गोणीत भरला आणि निघालो घराकडे. तर माझा व्हिडिओ आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर हा आहे मानपाडा रोड आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता तुम्ही मानपाड्यावरचे आहेत का, डोंबिवलीमध्ये कुठे राहता, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.